नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो मित्रांनो माझं नाव नामा. आज मी तुम्हाला माझी कथा सांगणार आहे. आमचं खूपच खेडेगाव आणि डोंगरामध्ये आमच्या गावी एरवी कधीतरी पावसाळ्यात पिण्याचं पाणी असतं, नाहीतर सहा सात महिने दुष्काळ. त्यामुळे गावातले जास्त करून लोक परगावी दुसऱ्या गावी जाऊन स्थायिक झाले आहेत. गावामध्ये तेवढी मोजकीच घरं आता राहिली आहेत. आधीसारखं गावामध्ये काही करमायचं पण नाही. उन्हाळा आला की हाय असं सगळं बिराड घ्यायचं आणि दुसऱ्या गावी ऊस तोडणीसाठी नाहीतर इतर कोणाच्यात जाऊन राहायचं. त्याच्यातच माझी जवळ असं कोणी नव्हतं, पण एक माझी मेहुणी होती. आम्ही तिच्याच घराकडे चाललो. त्यांच्या गावामध्ये तिने मला काम पाहिलं होतं. सगळं लागणाऱ्या वस्तू वगैरे घेतल्या आणि तिच्या गावी गेलो. त्यांच्या घरापासून थोडंसं लांब होतो. आम्ही वस्तीवर एका सालानं काम करायचो आणि रोज मात्र मेहुणीच्या घरी येणं जाणं असायचं. त्यावेळेसच एक दिवशी ती मला भेटायला आली होती. रात्रीची वेळ होती, त्यामुळे ती म्हटली आज इथेच थांबते. आणि त्या रात्री मग आमच्यामध्ये काय झालं, मी कसा रात्री चालू झालो आणि तिला लाडक्या मेहुणीला कसा आनंद दिला, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्याच्या आधी तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नसेल केलं, आत्ता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करू. मित्रांनो, माझं नाव नामू आणि सगळे नाम्याच मला म्हणायचे. तसं गावाकडे एवढं काही नाही, कसं तरी आठवड्याचा बाजार भागेल आणि थोडंफार काय घरामध्ये आणायचं एवढे पैसे असले तरी चिकार झालं. इकडे जगण्यासाठी काय लागते. गाव आमचा आता वसाड पडत चालला होता. दोन तीन वर्षापूर्वीची ह्या माझा अनुभव आहे. लॉकडाऊननंतर सगळं काही बदललं होतं आणि तसंच माझं झालं होतं. घरातले मलाच नेहमीच ओरडायचे. माझ्याबरोबरचे माझे मित्र जोडीदार कामासाठी तर शहरात गेले होते, मात्र त्यांची पण म्हणावी अशी काही परिस्थिती चांगली नसायची. गावा गाव तर मला काही सोडवत नसायचं आणि काय करू ते समजत नसायचं. त्यावेळेसच माझी मेहुणी, तिचं तसं लग्न होऊन वगैरे झालं होतं, तरी मात्र ती तिच्याच गावाकडे राहत असायची. ती एकटी होती. आमचं चांगले फोनवरती वगैरे बोलणं वगैरे असायचं, त्यामुळे एकमेकांना आम्ही नेहमीच विचारपूस वगैरे करत असायचो. त्यावेळेस तू एकटा काय करतो, अरे काम वगैरे नाही. मी नेहमी तिला माझं बोलणं चालू असायचं. त्यावेळेस मी ती म्हणायची, जेव्हा फोन करेल तेव्हा असाच म्हणत असतो, मी तुला काम शोधते, इकडे लागेल ते काम करावं लागेल. त्यांचा भाग पाण्याकडचा होता, त्यामुळे एवढं काही त्यांना जाणवायचं नाही. आमचाच गाव दुष्काळाचा. त्यावेळेस ती म्हटली की मी दोन चार दिवसानंतर फोन करते पाहून. मग तिने एका त्यांच्या गावामध्ये सालानं शेतामधील वगैरे काम करण्यासाठी मला बोलवलं आणि मग मी आणि माझी म्हातारी आई आम्ही दोघीच दोघंच गेलो होतो, कारण की आमचा एवढाच परिवार होता छोटासा. मी गेल्यानंतर तिने काम पाहिलं होतं. तिच्या घरापासून थोडंसं लांब होतं, मात्र रोज येता जाता त्यांची माझी गाठ भेट वगैरे होतच असायची. त्याच्यात एक दिवशी झालं असं, संध्याकाळची वेळ होती आणि ती भेटण्यासाठी आम्हाला आली होती. तसं तिच्या पण म्हणावं असं तिला पण कोणी नाही. त्यावेळेस मग काय ते बोलणं चालणं वगैरे झालं होतं. आता काय एवढे चार रुपये तरी मागं राहतात की नाही असं तिने मला विचारलं. मी म्हटलं हो, आधीपेक्षा बरं आहे. आधीची परिस्थिती तर तुला माहीतच आहे कशी होती. ती म्हटली हो, ते तर आहेच. त्यावेळेस मात्र आम्ही दोघंच बाहेर होतो आणि बाहेरच्या खाटेवर बसून गप्पा वगैरे मारत होतो. बोलता बोलता इकडचे तिकडचे विषय रंगत गेले. त्यावेळेस ती मला म्हटली की खूप अवघड आहे, ह्याच्यामुळेच तुमच्या तुझं वगैरे लग्न झालं नाही. मी म्हटलं आता मला कोण मुलगी देणार गं, घरची परिस्थिती तर माहीत आहे आणि एका जागेला कुठे स्थायिक नाही. आज इथे तर उद्या त्या गावी, मिळेल तिथे काम करायचं पोटापाण्यासाठी. त्यावेळेस ती म्हटली हो, तुझं बरोबर आहे. मी म्हटलं की लग्न म्हणजे काय सगळं नसतं. तर ती म्हटली अरे नाही, पण प्रत्येकालाच ह्याच्यामधून जायचं आहे. मग मी तिचा विषय काढला, तुझं झालं होतं लग्न, आता तू खुश आहे का, तुला कसं चाललं आहे तुझं, मी पाहतोय ना. त्यावेळेस ती म्हटली अरे तसं काही नाही, एखादं असं भेटतं जे आपल्याला पूर्णपणे साथ देत नाही. त्यावेळेस मी म्हटलं हो, ते तर आहेच, मात्र तू परिस्थितीतून चांगलीच स्वतःला सावरलं आणि व्यवस्थित राहते. मी खरंच तुझ्या हिमतीची दाद देतो असं मी तिला म्हटलं. आम्ही खूप वेळ बोलत राहिलो. त्यावेळेस मी माझ्या मनातील गोष्ट आज तिला बोलूनच दाखवायची, किती दिवस असं मनातल्या मनात ठेवायचं असं म्हणून मग मी तिच्या हिंमत केली आणि म्हटलं की तुला मी लग्नासाठी आधी विचारलं होतं, मात्र तू मला का नकार दिला? त्यावेळेस ती मला म्हटली की ह्याच कारणामुळे की घरचं वगैरे कसं आहे. तर तर मी म्हटलं ते जाऊ दे, बरं तुला ती तिचा नाराज चेहरा पडलेला पाहून मी जास्त काही बोललो नाही. त्यावेळेस ती माझ्या बाजूला होती, तिने माझ्या हातात घेतला हात आणि म्हटलं, ती म्हटली की तू कायम जर इथे राहणार असता तर मी विचार केला असता तुझ्याबद्दल. मी म्हटलं हो का, अजून कुठे वेळ गेली आहे, मला काही फरक नाही पडत. तुझं आधी लग्न झालं होतं, मात्र मी इथून पुढे तुला कायम सुखात ठेवेन आणि तुला कशाचीच कमतरता पडून देणार नाही.
ती म्हटली, हो का, खरंच का? तर मी म्हटलं हो. आणि ती लाजली. मी तिला जवळ घेतलं. पहिल्यांदा आज मी तिला माझ्या मिठीमध्ये घेतलं होतं. नाहीतरी रोज असं काही होत नसायचं. एवढं काही आमचं आम्ही जवळ नसायचो. मग काय, ती माझी मेहुणी होती आणि भविष्यात ती होणारी माझी बायको होती. तर मी तिला जवळ घेतलं. माझी मी जवळ आल्यानंतर ती मला म्हटली, अरे कोणीतरी पाहिल. आणि मी म्हटलं की कोणीसुद्धा पाहणार नाही, फक्त तू आणि मी आहे. आता रात्रीच्या बघ ना किती वाजलेत, इकडे शक्यतो कोणी येत नाही. रोज तू मला भेटायला येत जा, मी तुझ्यावर खूपच प्रेम करत जाईन, असं ती मला म्हटली. तर मी म्हटलं हो, माझ्यात पण तुला काही कमी भासणार नाही. इथून पुढे तुला मी आणि मला तू मदत करायची, असं म्हणून आम्ही दोघं अगदी प्रेमात आकुंठ बुडालो होतो आणि आम्हाला कशाचंच भान राहिलं नव्हतं. गेले कित्येक वर्षापासून मला ती नेहमी माझ्या संकटात मदत करायची आणि माझ्या दुःखात नेहमी ती माझा हात धरायची आणि मला अगदी एकटं पडून द्यायची नाही. कदाचित मला वाटलं की हीच माझी सगळं काही दुःख जाणते आणि मला जाणते. त्यावेळेस मी जवळ घेतलं आणि झालं चालू. हळूहळू करत मी चांगलंच आता रंगात आलो होतो. ती पण मला साथ देऊ लागली होती. मी तिला बसून आणि देऊ लागलो तिला सुख. ती म्हटली, आज मला असं वाटत आहे की तूच माझा जीवनसाथी आहे. मी तिला खूप शांत केलं त्या दिवशी रात्रभर. ती तिथे मुक्कामी थांबली. मात्र लाडक्या मेहुणीला अगदी माझ्या बायकोसारखं मी तिला प्रेम केलं. मात्र तिथून पुढे आम्ही आता रोजच भेटायचं ठरवलं. कधी तिच्या घरी तर ती कधी माझ्या इकडे यायची आणि मग रात्रभर आम्ही खूपच असं एकमेकांना आनंद द्यायचो. आता तिच्याशिवाय एक सेकंदही राहणं खूपच अवघड झालं होतं. आता साधारणतः दोन ते तीन वर्ष झालं आम्ही लग्न केलं आहे आणि आता रोज रात्री आम्ही कधी दिवसा एकमेकांना अगदी सुख देतो आणि शांत होतो. शेवटी आम्हाला समजलं सुख म्हणजे काय असतं. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.